गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्याचे माजी मंत्री, भाजपचे नेते Harshavardhan Patil हे पक्षांतर करणार असल्याची कुजबूज जोरात सुरू आहे. Harshavardhan Patil Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचीही चर्चा होतीये. पक्षांतराच्या या चर्चांवर Harshavardhan Patil यांनी पहिल्यांदाच मौन सोडलं आणि सूचक संकेत दिले. Harshavardhan Patil यांनी एका मुलाखतीत बोलताना त्यांची भूमिका मांडली. विधानसभा निवडणुकीआधी काही भाजपच्या नेत्यांनी पक्षांतर केले, तुम्ही असा निर्णय घेण्याच्या तयारीत आहात का, असा प्रश्न Harshavardhan Patil यांना विचारण्यात आला होता. प्रश्नाला उत्तर देताना Harshavardhan Patil म्हणाले, महायुती म्हणून अजून तरी काही निर्णय घोषित झालेला नाही. महायुतीमधील एखाद्या पक्षाच्या नेत्यानं सांगितलं की आमचा उमेदवार ठरला आहे तर तो त्या पक्षाचा झाला. मी महायुतीबद्दल बोलतोय. मला तरी अद्याप महायुती म्हणून कोणतेही विधान केल्याचं दिसत नाही. मी पण राजकारणात पस्तीस छत्तीस वर्षापासून काम करणारा कार्यकर्ता आहे. मी स्वतःच्या सहा निवडणुका लढलोय आणि इतरांच्या जवळपास बारा निवडणुकांमध्ये मी सहभाग घेतलाय, असं Harshavardhan Patil म्हणाले. मला सतरा अठरा निवडणुकांचा अनुभव आहे. मी फार मो फार मोठा अगदी राष्ट्रीय स्तरावरचा नेता नाहीये. आमच्या तालुक्यात फिरणं सुरू आहे. आम्ही लोकांमध्ये असतो. आमच्या मतदारसंघातील लोकांचा प्रचंड आग्रह आहे की मी उभं राहिलं पाहिजे. शेवटी आम्ही जनता आहे, आम्ही तुमचे मतदार आहोत. बाकीचे राज्यातील राजकारण काय होईल ते आम्हाला माहिती नाही. हा माझ्या मतदारसंघातील जो मतदार आहे तो कधीही असा समोर येत नाही, असं सांगत Harshavardhan Patil यांनी अप्रत्यक्षपणे मतदारांचा निवडणूक लढवण्यासाठी दबाव असल्याचं विधान केलंय. Harshavardhan Patil पुढे बोलताना म्हणाले की माझा मतदार आता खुलेआम बोलायला लागलाय. मला ही गोष्ट आमच्या वरिष्ठांच्या कानावर घालावी लागणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही भाजप नेते आम्हाला या संदर्भात अंतिम निर्णय सांगा. तुम्ही काय करणार आहात? डेडलाईन अजून दिलेली नाहीये. मला असे वाटते की त्यांनाही भाजप वरिष्ठ या गोष्टी माहिती आहेत. सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती असतात. सगळीकडे माहिती जात असते, सूत्र असतात आणि साहजिकच आहे की प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं माणसांना जवळ करण्याचा प्रयत्न करणार आहे. Maharashtra चे राजकारण हे वेगळं आहे. Maharashtra तील मतदार वेगळा आहे. मतदारांची विचार करण्याची पद्धती वेगळी आहे, असं सांगत Harshavardhan Patil यांनी सविस्तर भाष्य केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.